सोलापूरच्या शिवभक्त रामेश्वरी क्षीरसागर यांनी राजमाता जिजाऊ यांची तर आपला सुपुत्र समर्थ यास शिवबाची वेशभूषा करून छत्रपती शिवरायांना जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम केले.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, रयतेचे राजे, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वत्र अत्यंत उत्साहात आणि चैतन्यमय अशा वातावरणात साजरी केली जाते. प्रत्येक जणच जाणता राजा, युगप्रवर्तक, श्रीमंत योगी छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त अत्यंत उत्साही, आनंदी आणि तितकाच कृतकृत्य दिसतो आणि जयंती उत्सव सोहळ्यात स्वतः हरवून जातो. शिवरायांच्या अलौकिक कार्यकर्तृत्वाला कोटी कोटी प्रणाम करताना शिवभक्त स्वतःला जणू विसरून जातात. प्रत्येक शिवभक्त शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होताना आपापल्या परीनं त्यांना मानाचा मुजरा करतो. दरम्यान सोलापूरच्या शिवभक्त रामेश्वरी क्षीरसागर यांनी शिवजन्मोत्सवानिमित्त राजमाता जिजाऊ यांची तर आपला सुपुत्र समर्थ यास शिवबाची वेशभूषा करून छत्रपती शिवरायांना कोटी कोटी प्रणाम करून तमाम शिवभक्तांना शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. अलौकिक शौर्य, अलौकिक धैर्य, नीतिमत्ता, सचोटी, नेतृत्व, कर्तृत्व, समर्पण, विवेक, प्रेरणा यांचं मूर्तिमंत प्रतीक असलेल्या महापराक्रमी, इतिहासाच्या पानावर आणि रयतेच्या मनावर अखंडपणे राज्य करणाऱ्या छत्रपती शिवरायांना आपल्या सुपुत्रासह प्रणाम करताना रामेश्वरी क्षीरसागर यांनी स्वतःला जणू धन्य धन्य मानलं. यासाठी सोलापुरातील the creative art photography, Glamlook parlour आणि रूप्स ब्युटी सलोन यांचं विशेष सहकार्य लाभलं. Photography the creative art photography यांची असून मेकअप ग्लॅमलुक पार्लर यांनी केला होता, तर ज्वेलरी रूप्स ब्युटी सलोन यांची होती. दरम्यान 4 वर्षीय प्रिशा प्रसाद पवार या बालिकेनं देखील यशवंत, कीर्तिवंत, नीतिवंत, सामर्थ्यवंत, पुण्यवंत अशा महान राजाला, सामर्थ्यशाली योद्ध्याला, जगातील एकमेवाद्वितीय अशा राजाला जयंतीनिमित्त मानाचा मुजरा करताना आपल्यातील शिवभक्तीचं अनोखं दर्शन घडवलं.